अशी निंबाळकर सरांचा वाढदिवस आहे, त्यांना मी शुभेच्छासुद्धा देतो. सर्जाचे मालक असतील या सगळे फॅन फॅमिली कुटुंब असेल त्यांच्या वतीने आज त्यांना मिस करतो आहे. जेव्हा जेव्हा प्रत्येक मैदान असेल तेव्हा आम्ही मिस करत राहतो, कारण की माझा एकमेव मित्र असा होता का माझ्या कुठल्याही शब्दाला नाही नव्हता बोलला आणि मी पण त्यांना कुठल्याही शब्दासाठी नाही नव्हतो बोललो. म्हणून आज त्यांनासुद्धा मी आठवण, त्यांचीसुद्धा आठवण काढतो.
दादा, जसं तुम्ही आता बोलले ना की मालकांमध्ये काहीच नसतं, दादांशी पण नेहमी बोलत असतो, तिन्ही मालक खूप चांगले आहेत. म्हणजे त्यांचं पण म्हणजे असं वैयक्तिक मत होतं की मथुर खरोखर मथुर आहे, तो प्रेरणास्थान आहे आमच्यासाठी पण. आणि फायनली हा जोड पळाला. दादा, खरं तर महाराष्ट्राची
बघा, शर्यती हार जीत होत असते. कोणी आता मी पण आधी पहिले हारतच होतो. बघा, एक पैरे आता मला पण कधी कधी माझ्या संबंधामध्ये पैरे मला द्यायला लागतो, बैल द्यायला लागतो. त्यांना कुठे म्हणजे नाराज करून नाही जमत का एखादी शर्यत हारू पण नाता संबंध नाही तुटले पाहिजेत.
बरोबर.
कोण ते बैल आज पलतील उद्या पलतील, पण हे नाते संबंध कोणाला कधी कुठे काम येतील ते सांगता नाही येत.
100%. बरोबर.
आपलं एक शर्यती क्षेत्रात नाही, याच्या पलीकडे पण आपले संबंध आहेत, व्यवसाय आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याच्यामुळे आपण कुठेतरी एक पाऊल कधीतरी मागे यावं लागतो. पण त्यांनी आज मला मोठा मन करून बैल दिला ना, आज ही जोडी पळाली, खूप आनंद वाटला, मन भरून आला.
100%.
मी कधी स्वतःवर थांबत नाही. मला बघायचे होते, मी झुपायला जातो मथुरला, सोडायला जातो, सगळ्या गोष्टी, पण मला समोरून बघायचं होतं गाडी पलते कशी. पण योगायोगाने ती गाडी या साईडला आली, आपल्या साईडला, मग त्याच्यामुळे काही आणली नाही गाडी ड्रायव्हरने. ड्रायव्हर बोलला का चला आरामशीर जाऊ दे.
आरामात चालेल. तरी पण स्पीड होता.
स्पीड खूप होता.
चालेल चालेल दादा, धन्यवाद.